आज मुंबईचे अध्यक्ष आशिष शेलार यांनी पालकमंत्र्यांच्या उपस्थितीत मुंबईच्या कोर कमिटीची बैठक आयोजित केली होती. प्रामुख्याने या बैठकीमध्ये निवडणुकीच्या दृष्टीनं संघटनात्मक असणारी फळी भक्कम करणं, त्याचं नियोजन, मंडल स्तरावर जे संयोजक त्या ठिकाणी करायचे आहेत त्यांच्या नेमणुका असतील, त्याचबरोबर उपेक्षित वंचित समाज जो आहे त्या समाज घटकाला आपल्या प्रवाहात सक्रिय करून त्यांच्या सुखदुःखाशी समरस होणं, यासाठी कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी, लोकप्रतिनिधींनी संवेदनशीलतेनं काम करणं. त्याचबरोबर आज अनेक महत्त्वाच्या योजना, केंद्र सरकारची लखपती दिदी योजना असेल, महाराष्ट्र सरकारची महत्त्वाकांक्षी सी एम मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना असेल किंवा वयोश्री योजना असेल, अशा प्रकारच्या महिलांच्या आणि गरजूंच्यासाठी ज्या योजना आहेत त्या त्यांच्यापर्यंत पोचवण्याची भूमिका कार्यकर्त्यांनी त्यांचा दूत म्हणून करावी, अशा प्रकारचं सुद्धा या बैठकीमध्ये त्या ठिकाणी ठरलेलं आहे. कोकणला आठवड्यातनं दोन दिवस रेल्वे त्या ठिकाणी जाणार आहे, त्याचा लाभ कोकणवासियांना मोठ्या प्रमाणावर होणार आहे आणि त्या दृष्टीने जागरूकता करून त्याचा लाभ जास्तीत जास्त घ्यावा हेही या ठिकाणी कोकणवासियांच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाचा विषय या ठिकाणी चर्चेला आलेला आहे. एकंदर ताकदीनं मुंबई निवडणुकीला त्या ठिकाणी सज्ज आहे आणि संघटन ही जी ताकद शक्ती या ठिकाणी पक्षाची आहे ती अत्यंत मजबूत करून जो जनाधार या ठिकाणी लोकसभेला जास्तीची मतं देऊन मुंबईकर भाजप किंबहुना महायुतीच्या मागे उभा राहिला आहे, त्यापेक्षा जास्त अधिकची मतं घेऊन मुंबईत राज्यात सर्वाधिक निवडणुकीत यश मिळेल याची व्यूहरचना आणि नियोजन आजच्या बैठकीत संघटनात्मकदृष्ट्या आशिषजींच्या मार्गदर्शनाखाली झालं.
त्यात किती जागा नक्की लढवणार आहे भाजप हे या संदर्भात काही चर्चा झाली?
नाही, या संदर्भामध्ये पक्ष नेतृत्व निर्णय त्या ठिकाणी घेईल. अशा प्रकारची कुठली जागा, किती जागा यावर काही ठरलं नाही. या संदर्भामध्ये पक्षाचे वरिष्ठ नेते, वरिष्ठ पातळीवरची समिती त्या ठिकाणी निर्णय घेईल.
आज आपण पाहिलं असेल तर पंतप्रधान हे जळगावमध्ये आहेत, तिकडे पाऊस असून पण मोठ्या प्रमाणावर महिलांचा प्रतिसाद आहे त्या सभेला.
पंतप्रधानांची लोकप्रियता ओसरली अशा प्रकारचे काही लोक त्या ठिकाणी टीका करत होते, त्यांना चपराक या गर्दीच्या निमित्तानं आहे. माझ्या भगिनींनी, मातांनी त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांना लोकसभेला तर आशीर्वाद दिलाच होता, परंतु आजही मोदी साहेब आपण या बहिणींची काळजी घेताय, बहिणींची, दिदीची काळजी घेताय, त्याबद्दल आपल्याप्रती निश्चितच प्रेम आदर आहे हे दाखवण्यासाठी ती गर्दी होती. महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचं त्या ठिकाणी जे काही चांगलं चित्र या महाराष्ट्रात उभं राहिलंय तीही गर्दी त्या ठिकाणी होती. आणि एकंदर येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये महिला त्या ठिकाणी महायुतीसाठी त्या ठिकाणी पुढे येऊन भूमिका घेत आहेत आणि तेच महिला सरकार त्या ठिकाणी आमच्या महायुतीचं बनवतील अशा प्रकारचं गर्दीनं एक आत्मविश्वास आजच्या मोदी साहेबांच्या सभेनं या ठिकाणी आम्हाला दिलाय.
तो आपण पाहिलं असेल तर मेहबूब शेख यांनी एक वक्तव्य केलेलं, त्या संदर्भात अजून राष्ट्रवादीकडून काही प्रतिक्रिया आली नाहीये.
मला वाटतं महबूब शेखला राष्ट्रवादीनं समज देण्याची आवश्यकता आहे आणि जर महबूब शेख या भ्रमात असेल मी काही वाटेल ते बोलेन, आम्हाला सरकार आपलं आहे म्हणून कायदा सुव्यवस्था बिघडवायची नाही आहे, पण महबूब शेख जर सुधारला नाही, त्याला ताळ्यावर आणलं नाही तर त्यांना ताळ्यावर आणण्याची भूमिका आम्हाला निभावावी लागेल.
सर, वेगळा एक प्रश्न आहे आदित्य ठाकरे.
घ्या ना.
अ, आदित्य ठाकरे म्हणतात की बीएमसीच्या ज्या एफ डी आहेत त्या तोडण्यात आल्या, ज्या एकोणीसशे सत्त्याण्णव आर्थिक ब्याण्णव हजार सरप्लस डीजीपी होत्या त्या गेल्या दोन वर्षात अ, तोडण्यात आल्या आणि तूट निर्माण झाली या संदर्भात आणि गुंतवणूक अ, देखील अ, लुटण्याचा त्यांनी आरोप केला आहे.
राजकारणातलं ॲक्टर ऑडिटर कधी झाले मला माहीत नाही. त्यांनी हेही सांगावं की नव्या एफ डी किती जमा झाल्या. मुंबई महानगरपालिका ही काय प्रॉफिट मेकिंग इन्स्टिट्यूट नाही आहे, नफा कमवणारी संस्था नाही आहे. मुंबईकरांचा पैसा मुंबईकरांच्या सेवेत त्या ठिकाणी लावायचा असतो. ती काय पुंजी जमा करण्यासाठी, एफ डी गोळा करण्यासाठी नाही आहे. एफ डीचा विनियोग जर चुकीच्या पद्धतीने झाला असेल तो आक्षेप होऊ शकतो, तो आरोप होऊ शकतो, ते मांडून त्याचं उत्तर आम्ही द्यायला तयार आहोत. परंतु त्या ठिकाणी एफ डी तोडल्या आणि त्या ठिकाणी यांनी पैशाचं वाट लावली, अशा प्रकारचं नॅरेटिव्ह सेट करण्याचा केविलवाणा प्रयत्न आहे. मुंबईकर सुज्ञ आहे, त्याला समजतं. आज मुंबईत कोस्टल रोड होत आहेत, मेट्रो, मोनो, आज मुंबईमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे प्रकल्प येत आहेत जे मुंबईकरांच्या पुढच्या वीस पंचवीस वर्षासाठी एक दिशादर्शक असणार आहेत आणि त्यासाठीच मुंबईकरांचा पैसा मुंबईसाठी या ठिकाणी वापरला जातोय.
वरलीमध्ये म्हणजे वरलीमध्ये जांभोरी मैदान येथे भाजपकडे हंडी लावण्यात येत येत आहे आणि त्यामध्ये अफजल खानाचा देखावा करण्यात, त्यावरती आदित्य ठाकरे असं म्हणाले की भाजप अफजल खान सारखे चालून येतात, तसा देखावा आहे हा.
मला वाटतं औरंगजेब फॅन क्लबचे ते मला वाटतं सदस्य किंवा पदाधिकारी असू शकतील. या ठिकाणी अफजल खान प्रवृत्ती, औरंगजेबी प्रवृत्ती महाराष्ट्रात कोण पस्त पोचतंय हे या ठिकाणी सगळ्यांना माहीत आहे. आता त्यांना जी काही मतं, त्यांना हिरवा आशीर्वाद जो लोकसभेत मिळाला आहे त्यासाठी त्यांनी त्यांची पाठराखण करण्याचं ठरवलं आहे, परंतु हिंदू मतांसाठी सुद्धा त्या ठिकाणी चुचकारण्यासाठी अशा प्रकारची वक्तव्य करतायत. आता अफजल खानाची त्या ठिकाणी कबर ज्या ठिकाणी होतं तिथलं अतिक्रमण देवेंद्रजींनी त्या ठिकाणी भुईसपाट केलं आणि त्या ठिकाणी दाखवून दिलं, त्यावर आपण बोलत नाही. आपण अडीच वर्ष असताना काय केलं गडकिल्ल्यांसाठी किंवा आपल्या इतिहासासाठी याचा लेखाजोगा द्या आणि मग त्या ठिकाणी आपण शेकी मिरवत राहा.
सदाभाऊ खोत यांची जय महाराष्ट्र मुलाखत झाली आहे. त्यांनी असं म्हटलं आहे की अजित पवारांशी जुळवून घेणं आता अशक्य आहे.
नाही, मला वाटतं सदाभाऊ हे घटक पक्षाचे नेते आहेत. त्यांनी जे काय म्हणणं असेल ते महायुतीमध्ये जेव्हा घटक पक्षांची बैठक होईल त्यामध्ये मांडलं तर ते उचित होईल. त्यांचं मत वेगळं असू शकतं, परंतु मला वाटतं सार्वजनिकरित्या महायुतीमध्ये काही विसंवाद होईल, वितुष्ट निर्माण होईल अशा प्रकारचं वक्तव्य येऊ नये, अशा प्रकारची नम्र अपेक्षा मी सदाभाऊंकडून या ठिकाणी करतो.
त्यांनी असं देखील म्हटलं आहे की भाजपले भाजपा भाजपमधले प्रस्थापित मराठे फडणवीसांना मानत नाहीत.
नाही, मला वाटतं प्रस्थापित असतील विस्थापित असतील, मोठ्या प्रमाणावर देवेंद्रजींवर मराठा समाजाचा विश्वास आहे. याचं कारण चाळीस वर्ष शरद पवार या राज्याचं नेतृत्व करतायत डायरेक्टली किंवा त्यांच्या मार्गदर्शनाखाली, परंतु चाळीस वर्ष या मराठ्यांसाठी कोणी काही केलं नाही. ते देवेंद्रजींनी केलं, आरक्षण दिलं, टिकवलं, सारथी काढली. अण्णासाहेब आर्थिक विकास मंडळाच्या माध्यमातून एक लाख लोकांना उद्योग व्यवसाय दिला आणि त्यामुळे निश्चितपणे प्रस्थापित काही मराठे आहेत ते देवेंद्रजींच्या नेतृत्वाविषयी त्यांना जेलसी आहे, ते विरोध करत असतील, परंतु चांगले जे मराठा समाजातले प्रस्थापित आहेत किंबहुना जो गरजवंत मराठा आहे तो आज देवेंद्रजींच्या मागे आहे आणि त्याच्यामुळे सदाभाऊंच्या म्हणण्यात पूर्ण सत्य नसलं तरी देवेंद्रजींचा द्वेष करणारे शरद पवारांसारखे जे प्रस्थापित आहेत ते देवेंद्रजींच्या विरोधात आहेत.
भाऊ, एक शेवटचा प्रश्न आहे की आता आपण पाहिलं असेल तर सदाभाऊ खोत झाले, राणा झाले, ज्यांच्यामध्ये एक वक्तव्य होतं, पण ह्यांनी महायुतीलाच एक तडा जातोय का अशा वक्तव्यांनी?
नाही, मला वाटतं अशा प्रकारची महायुतीला तडा जाईल अशी वक्तव्य कोणीही करू नये. जे आमचे महायुतीतील घटक पक्ष असतील त्यांनी चार भिंतीमध्ये पक्षाच्या चौकटीत जेव्हा घटक पक्षांची बैठक होईल महायुतीत तेव्हा आपली भूमिका स्पष्टपणे मांडावी. कारण एकास एक अशा प्रकारची वक्तव्य यायला लागली तर महायुतीमध्ये विसंवाद होऊ शकतो, तो या लोकांनी सगळ्यांनी टाळण्याची आवश्यकता.